जय महाराष्ट्र मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी वाघोलीमध्ये नगर हायवेपासून फक्त पाचशे मीटर अंतरावरती केसनंद फाट्यावरती टू बी एच केचा लक्झरियस फ्लॅट, तोही रेडी पोझिशनमध्ये घेऊन आलो आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत पाहत राहा. प्रॉपर वास्तू कंप्लायंट हा फ्लॅट आहे. व्हेंटिलेशन तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. लिव्हिंग रूमची साईज देखील खूपच या ठिकाणी चांगली दिलेली आहे. हा जो प्रोजेक्ट आहे याच्यामध्ये बिल्डरने संपूर्ण ॲम्युनिटीज डेव्हलप केलेले आहेत. Swimming pool, club house, gym, garden वगैरे अशा संपूर्ण ॲम्युनिटीज या ठिकाणी दिलेल्या आहेत. किचनची साईज तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. प्रॉपर एल शेपमध्ये किचन प्लॅटफॉर्म आहे. साईडलाच वॉशिंग मशीनसाठी ड्राय बाल्कनी देखील प्रोव्हाइड केलेले आहे. टू बी एच केचा जो कार्पेट आहे हा सहाशे स्क्वेअर फूट समथिंग आहे मित्रांनो. याच्या साईडला तुम्ही कॉमन टॉयलेट पाहू शकता. वॉश बेसिन आतमध्ये या ठिकाणी दिलेलं आहे. वेस्टर्न टॉयलेटमध्ये जर तुम्ही बघितलं तर संपूर्ण जॅगवार आणि सेराच्या फिटिंग्स तुम्हाला पाहायला मिळतील. तसंच मित्रांनो, या फ्लॅटसाठी proper dedicated covered car parking देखील बिल्डरने या ठिकाणी दिलेली आहे. हा प्रोजेक्ट प्रॉपर रेरा सँक्शन असून याच्यामध्ये तुम्हाला कोणतीही नॅशनलाइज बँक नव्वद ते पंच्याण्णव टक्के, अगदी हंड्रेड पर्सेंट देखील लोन प्रोव्हाइड करू शकते, जर तुमची एलिजिबिलिटी असेल तर. या फ्लॅटची ओनरनी जी प्राइसिंग ठेवलेली आहे मित्रांनो, ही forty three lakh plus taxes असेल. तसेच फ्लॅटमध्ये twenty four seven D G backup देखील बिल्डरने या ठिकाणी प्रोव्हाइड केलेले आहेत. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर साईट व्हिजिट करायची असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती कॉल देखील करू शकता आणि आपली साईट व्हिजिट बुक देखील करू शकता. भेटूया नवीन अशाच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.